नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज तायडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 27 तारखेला पहाटे सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर, धाराशिव तसेच लातूर, परळी, अहमदपूर, नांदेड तसेच इकडे पाहिला असता उमरखेडा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच उदगीर, देगलूर या ठिकाणी देखील पाऊस होणार आहे. परंतु शेतकरी मित्र, आपल्या चॅनलवर पण जर नवीन असाल तर तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि व्हिडिओ वाटला तर व्हिडिओ हा फॉरवर्ड करा. तर शेतकरी मित्र, काही ठिकाणी गारा देखील पडण्याचा अंदाज आहे. 27 तारखेला काही जिल्ह्यात 27 तारखेला गारा पडण्याचा अंदाज आहे. व्हिडिओ हा पूर्ण पहा, म्हणजे आपल्या लक्षात येईल कोणत्या जिल्ह्यात गारा पडणार आहेत आणि कुठे कुठे एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे ती. तर शेतकरी मित्र, 27 तारखेला 9च्या टायमाला सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, बार्शी तसेच वैराग, मोहोळ, कुर्डुवाडी, धाराशिव, कळंब, औसा, लातूर तसेच इकडे पाहिला असता परळी, अहमदपूर, गंगाखेड, परभणी, माजलगावचा काही भाग आणि हिंगोली या ठिकाणी देखील, हिंगोली या ठिकाणी देखील पाऊस पडण्याचा अंदाज आहे 9च्या टायमाला शेतकरी मित्र. तसेच इकडे पाहिला असता उमरखेडा, हिंगोली, पुसद या ठिकाणी देखील 27 तारखेला चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र, हाच पाऊस 27 तारखेला जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यात पाऊस होण्याचा अंदाज आहे. 1च्या टायमाला अकोला, वाशिम, खामगाव, बुलढाणा, चिखली, मेहकर तसेच वाशिम या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. लोणार तसेच माजलगाव, बीड, केज, कळंब, गेवराई या भागामध्ये देखील 27 तारखेला 1च्या टायमाला पाऊस होण्याचा अंदाज आहे. 27 तारखेला शेतकरी मित्र 3च्या टायमाला पहिला असता जवळजवळ महाराष्ट्रात आणखीन काही जिल्हे पावसात पडू शकतात. तसेच नाशिक या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे 27 तारखेला. आणि सोलापूर, लातूर, केज, बीड, अहमदपूर तसेच चिखली, अकोला, संभाजीनगर या भागामध्ये देखील 27 तारखेला चांगला जोरदार पावसाचा अंदाज आहे. 3 वाजल्यापासून पावसाला चांगली सुरुवात होणार आहे. आणि शेतकरी मित्र, 27 तारखेला 5च्या टायमाला खामगाव, परतूर, अकोला तसेच चिखली, मेहकर या ठिकाणी एकदम तुफान पाऊस राहणार आहे. आणि अहमदपूर, बालपूर तसेच गोकर्ण, परतूर या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहून खामगाव या ठिकाणी गारा पडण्याचा अंदाज आहे 27 तारखेला 5च्या टायमाला. तर शेतकरी मित्र, जवळजवळ 5च्या टायमाला खांडवा, जळगाव तसेच इकडं पाहिलं तर शिरपूर, धुळे या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. सिल्लोड या भागामध्ये देखील पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि सातारा, चिपळूण तसेच पुणे या भागामध्ये देखील 27 तारखेला चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 28 तारखेला देखील बऱ्याच जिल्ह्यात पाऊस आहे. 28 तारखेला जवळजवळ तसं पाहिलं असता इंदापूर, करमाळा, बार्शी, जामखेड या भागामध्ये चांगला 27 तारखेला रात्री 11च्या टायमाला पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि 28 तारखेला शेतकरी मित्रांनो पहाटे 4च्या टायमाला संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण, अहमदनगर तसेच इकडं पाहिलं असता शिरूर, राहू तसेच चाकण, पुणे, सासवड या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस होणार आहे. मंचर तसेच गोकर्ण या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र, गंगापूर, संभाजीनगर, सिल्लोड या भागामध्ये एकदम तुफान पाऊस राहणार आहे आणि या भागामध्ये गारा पडण्याचा अंदाज आहे. तसेच इकडं पाहिलं असता सिल्लोडला देखील गारा पडण्याचा अंदाज आहे. भोकरदनला देखील गारा पडण्याचा अंदाज आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र पहाटे 28 तारखेला पहाटे राहण्याचा अंदाज आहे. तसेच जामनेर, मेकर या भागामध्ये देखील एकदम, बुलढाणा या भागामध्ये देखील एकदम जोरदार पाऊस राहणार आहे 28 तारखेला पहाटे 4च्या टायमाला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 28 तारखेला 6च्या टायमाला देखील पाऊस राहण्याचा अंदाज आहे. मेकर, बुलढाणा तसेच खामगाव तसेच जळगाव जामद, जळगाव जामोद या भागामध्ये देखील पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आणि इकडं पाहिलं असता अकोटा या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. 28 तारखेला 6च्या टायमाला सकाळी पाऊस राहण्याचा अंदाज शेतकरी मित्र. सकाळी हा पाऊस जवळजवळ 9 वाजेपर्यंत एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे खामगाव, मलकापूर या भागामध्ये. आणि इकडं पाहिलं असता संभाजीनगरला देखील 28 तारखेला 9च्या टायमाला चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि संभाजीनगरच्या भागात.
पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच 28 तारखेलाच आणखीन काही भागात 2च्या टायमाला पाऊस होण्याचा अंदाज आहे. जवळजवळ जालना, सिल्लोड, चिखली, खामगाव तसेच अकोला, इकडं विदर्भ साईडला अमरावती, अचलपूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार. अचलपूर, अमरावती या भागामध्ये 28 तारखेला 2च्या टायमाला गारा पडण्याचा अंदाज आहे. असे शेतकरी मित्र, ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.